नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हालाही तुमच्या मनासारखे काहीतरी करायचे असेल किंवा तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या सर्व इच्छा पूर्ण व्हायला पाहिजे, तर तुम्हीही स्वामींचे हे व्रत करा. स्वामींचे हे व्रत केल्याने सगळं काही आपल्या मनासारखं होतं, सर्व इच्छा पूर्ण होतात आणि जे हवं ते मिळतं. मित्रांनो, तुम्ही ऐकलं असेल स्वामींच्या 9 गुरुवारबद्दल, 9 गुरुवारच्या व्रतांबद्दल, परंतु हे त्यासारखेच पण दुसरे व्रत आहे. यामध्ये पोथीची, पूजापाठाची गरज नाही. तुम्ही फक्त कोणत्याही गुरुवारपासून हे व्रत सुरू करू शकतात आणि तुम्हाला 9 गुरुवार हे व्रत करायचे आहे. दिवसभर तुम्हाला उपवास करायचा आहे. दिवसभर तुम्ही फळं खाऊ शकतात, फक्त मिठाचे आणि तिखट खाऊ नये. संध्याकाळी देवपूजा झाल्यानंतर, देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्ही उपवास सोडू शकता आणि दिवसभर स्वामींचे नामस्मरण करावे. दिवसाची सुरुवात अंघोळ झाल्यानंतर सुद्धा स्वामींसमोर बसून दिवसाची सुरुवात करावी. एक माळ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करावा. संध्याकाळी सुद्धा स्वामींना नैवेद्य दाखवताना एक माळ श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करावा आणि मगच उपवास सोडावा. असे 9 गुरुवार करावे आणि 9व्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करावे. उद्यापन घरच्या घरात केले तरी चालते. तुम्ही गरिबांना, एका गरिबाला किंवा कोणी मागणाऱ्याला जेवण करू शकतात किंवा कोणाला कपडे दान करू शकतात किंवा कोणीतरी मंदिराबाहेर बसलेलं असेल त्याला तुम्ही काही दान करू शकतात. अशा रीतीने तुम्ही उद्यापनसुद्धा करू शकतात आणि ह्या गुरुवारची तुम्हाला कोणतीही पूजा मांडण्याची सुद्धा गरज नाही. फक्त मनोभावाने, श्रद्धेने, विश्वासाने तुम्ही हे 9 गुरुवारचे व्रत करा. कोणतीही अडचण कोणत्या गुरुवारी आली, तुम्ही उपवास करू शकत नसाल तर तुम्ही फक्त उपवास करावा त्या दिवशी आणि देवघरात बसू नये, माळ करू नये. फक्त तो गुरुवार सोडून तुम्ही पुढचा गुरुवार मोजायचा. तर अशा रीतीने तुम्ही 9 गुरुवारचे व्रत करा. सर्व तुमच्या मनासारखे होईल, सर्व इच्छा तुमच्या पूर्ण होतील. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.